मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे व्यवसाय करणे अगदी सोपे. पण आता आपल्याला व्यवसाय करणे म्हणजे सर्व मेन म्हणजे लाजणे हे बाजूला ठेवायचे आहे. माणूस व्यवसाय करताना लाजत राहिला तर त्याच्यातून व्यवसाय कधीही होणार नाही. समजलं? बहुतेक माणसं व्यवसाय करायला लाजत राहतात, त्यामुळे त्यांचा व्यवसाय व्यवस्थित रीतीने पार पडत नाही. जास्तीत जास्त बघा, भाज्या कोणाच्या हातात आहेत? UPवाले, म्हणजेच भैया लोक, त्यांना जास्तीत जास्त भाज्या विकल्या जातात. त्यांच्याद्वारे फेरीवाले, इतर कोणी जे म्हणजे छोटा मोठा धंदा करणारे. आपल्याला एवढं सर्व काही भाज्या विकायच्या नाही आहेत. आपल्याला नॉर्मल आहे साईड बिझनेस, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपली नोकरी सांभाळून हा वैयक्तिक बिझनेस आपल्याला करायचा आहे. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही सांगा की कसे व्यवसाय करायचे, त्यांनाही आपली लिंक शेअर करत जावा. कोणाला कदाचित अचानक आवडलाच व्हिडिओ तर त्यांनी त्यातून बिझनेस करायला सुरुवात केलीच तर आपल्याच मित्राला, आपल्याच वैयक्तिक नातेवाईकांना त्याचा फायदा होईल याची जाणीव आपल्याला ठेवा. नेहमी दिल्यानं वाढतं, घेतल्याने वाढत नाही, एवढंही लक्षात ठेवा. म्हणून जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त तुमच्याकडे जी कला असेल ती इतरांना सांगा, त्याच्याने तुमचा फायदा होईल एवढं नक्की आहे. कारण की हा पूर्ण संपूर्ण आपला इतिहास सांगून गेलेला आहे. तर आता मेन मुद्द्यावरती येतो की व्यवसाय कोणता आज करायचा आहे आणि त्याबद्दल मी थोडंसं सांगतो तुम्हाला. आपल्याला स्क्रीनवरती दिसतच आहे काय आहे माझ्या हातात ते, मोगरा अगरबत्ती. अगरबत्ती हा असा व्यवसाय आहे जो एकदम तुम्हाला सोयीस्कर आणि कमी पैशांमध्ये चालू करणारा व्यवसाय आहे. कमीत कमी तुम्ही 4 ते 5 हजार जरी इन्व्हेस्टमेंट केलात तरी तुमचा व्यवस्थित बिझनेस एका जागेवरती बसू शकतो. हा तुम्ही वैयक्तिक घराघरात आपल्या स्टेटसवरती फालतू गोष्ट ठेवण्यापेक्षा ह्या गोष्टी ठेवा, जेणेकरून आपलेच मित्र आपल्याला बघतील आणि त्यांना ते व्हिडिओ आवडेल. आणि अगरबत्ती कुठून भेटणार, त्याच्यामध्ये प्रॉफिट किती आहे. अगरबत्तीचा व्यवसाय म्हणजे माझा मित्र आहे किशोर टुकरुल, तोही अगरबत्ती स्वतःहून तयार करतो, स्वतःहून काड्या आणून स्वतःहून त्याची म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करतो आणि तो स्वतःहून होलसेलिंग पण करतो, इतर रिटेलिंग पण करतो, होलसेलिंग पण करतो. ते छोटंसं नॉर्मल दुकान आहे त्यातही तो रिटेल करतो आणि प्लस त्याच्याबरोबर तो म्हणजे अगरबत्त्यांबरोबर तो नॉर्मली असे धूप, हे धूप आहे आता लेटेस्टमध्ये चाललेले आहेत ते धूप, ह्या धुपाचे पण तो स्वतः तयार करतो. आणि ह्या अशा धुपांमध्ये तुम्हाला 50% मार्जिन आहे, अगरबत्त्यांमध्ये तुम्हाला 40 ते 30% मार्जिन आहे आणि ह्यामध्ये मार्जिन आहे. जर तुम्हाला मी त्याचा नंबर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नाही तर खाली शेअर केलेला आहे नंबर, तो शेअर केलेला नंबर तुम्ही बघा, त्या नंबरवरती त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि प्लस अगरबत्त्यांमध्ये 40% मार्जिन आहेच, अशा धूपमध्ये आहे. धुपामध्ये पण त्यांनी खूप प्रकारचे असे केलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे उद्योगधंदे अगरबत्तीपासून फक्त तो एकच आहे. आता त्यामध्ये हे असे एक आहे, हे आपल्याला हे बघा 7 रुपये 8 रुपयाला पडते, 10 रुपयाला विकायची आहे. जर रिटेल काउंटरमध्ये विकायची असेल तर हे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग स्वतः केलं तर हे तुम्हाला 6 ते 5.5 रुपयापर्यंत पडते. स्वतःहून मॅन्युफॅक्चरिंग केलं तर ती तुम्ही होलसेलिंग म्हणजे दुकानवाल्याला 8पर्यंत विकू शकता. आणि माझा मित्राकडून घेतलं तरी तुम्हाला त्याच दरात भेटेल. त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्कीच लाईक करा. असे आपल्याला बिझनेसमॅन आणि ह्यामध्ये होलसेलिंगची मार्केटिंग तुम्हाला मी त्याच्याजवळच आहे सर्व कॉन्टॅक्ट, तर तो तुम्हाला सर्व काही सांगेल, तो तुम्हाला सर्व काही प्रोव्हाइड करेल. किशोर टुकरुल नाव आहे, त्याचा नंबरही दिलेला आहे. त्याप्रकारे तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आवडला की नक्कीच लाईक करा. आणि बिझनेस सुरुवात करायला संकोच करू नका. शेवटी कोणतीही सुरुवात ही शून्यापासूनच होणार आहे, एवढं लक्षात असू द्या. काहीतरी बिझनेस करत हा साईड बिझनेस ठेवायचा, आपल्याला नोकरी धंदा सोडायचा नाही. हा साईड बिझनेस एकीकडे चालू ठेवायचा आहे आणि हा बिझनेसही करायचा आहे. चला मग, धन्यवाद, बाय.